नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आज मी सादर करणार आहे सल ही कथा. मोने, ए मोने, चहा टाक सगळ्यासनी, तवर म्या तांदूळ नेसते, ते झालं की भात लाव. आतून फक्त भांडे वाजल्याचा आवाज आला. कोंबड्यांचा कुककुक आवाज सोडला तर शांतता पसरलेली होती. आव म्या का म्हणते, सोडा किती विषय आता, किती मनाला लावून धरणार आहे. झाली असल चुकी त्यांच्याकडनं, मग आता काही त्यांना फासावं द्यायचं वय? आणि असं झाल्यावर आपण लगेच कुठं जाणार आहोत सोयरीक जुळवाया? द्या बरं सोडून विषय. पुष्पा वंसा आपल्याकडं आज लय दिसानी आल्या ती. वाईस त्यांची ख्याली खुशाली विचारा. काल फोन केला नाही तर आज सकाळच्या 8च्या एसटीला हजर झाल्यास आपल्या घरी. आणि तुम्ही असं गुमान बसून राहिला तर त्यांना अनेक वाईट वाटाय न ग. त्यांच्याशी बोला. उद्या सकाळी 8च्या एसटीनं जाणार आहेत त्यांच्या घरला. जनाबाईंनी परत एकदा तांदूळ पाखडायला घेतले. धोंडीबाने हुकीचू केले नाही. डोळे मिटून शांतपणे ऐकत होता. मोनिकाने चहा आणून दिला. माय चहा. जनाबाईंनी चहा घेतला. दादांना चहा तू दे, मोनिका म्हटली. नाही तू दे, म्या नाही दे म्हणलं ना. जनाबाई आणि मोनिकाची हळू आवाजात कुजबूज चालली. मोनी बाळा, दे ती चहाची कपबशी, म्या चहाला कधी नाही म्हणलं वय. असं म्हणून चहाची कपबशी हात पुढे केला. मोनिकाने गोडस्मित हास्याने चहा दिला. मागे वळून घरात जात असताना धोंडीबाने आवाज दिला, मोने, मोठी बाई कुठं हाय? तिला म्हणावं ये बाहेर, इथं बसून चहा घेऊ. दादा, मोठी आत्या मागाशीच राजा काकाच्या घरला गेली आहे, थोड्या टायमाने येईल म्हणली. बरं असू दे. धोंडीबा शांतपणे चहा पिऊ लागला. दिवाबत्तीची वेळ झालेली. चिमणी पाखरं, रानातील वासरं आपापल्या घरट्यात गोठ्यात परतत होती. सांज वेळ हळूहळू रात्रीकडे झुकत चाललेली. पुष्पा, राजाभाऊ आणि सुमन आलेले बघताच पाय पसरून बसलेल्या धोंडीबाने पायाची मांडी घातली. पुष्पा आणि राजाभाऊ त्याच्या शेजारी जाऊन बसले. सुमन आत किचनमध्ये गेली. मोने, वाई चार भाकरी जादा टाक ग बाय, तुझे काका काकू इथं जेवून जाणार आहे. पुष्पाने किचन घराकडे वळून चढ्या आवाजात सांगितलं. धोंडीबाला उद्देशून म्हटलं, मॅच म्हणलं म्या लई दिसानी आले या तर आपण समधी मिळून दादाकडे जेवूया.
अक्का, हे बेस केलं बघ. तुमच्या सगळ्यांसोबत जेवून पोटात दोन घास जादा जातील. धोंडीबा उसनं अवसान आणून बोलला. दादा, अरे आजूक बी मनात त्योच विचार हाय का? एवढं इपरीत काही बी झालं नाही बघ. त्यांना वाटलं त्यांनी बोलून दावलं. मग आपण मोरं काय करायचं काय नाही ते आता आपण ठरवूया ना. काय अक्का, कसं म्हणते? राजाभाऊ धोंडीबाला प्रश्न करत पुष्पाचं पण मत विचारत येतो. वय राजा, मला बी पटतं या तुझं. पुष्पाने होकार भरला. वय अक्का, सकाळी उगाच डोक्यात खूळ भरून घेतलं होतं म्या, पर म्या तरी काय करणार? माझं तर टक्कुरं फिरलं होतं बघ. माझ्या जागी कोणत्या पण पोरीचा बा असता तर त्यो बी असाच वागला असता. या लोकांसनी काय वाटलं, आम्ही गरीब माणसं म्हणून यांची श्रीमंती बघून आमचं मन वळणार आहे वय. माई पोरगी कशी बी का असाना, पर मला प्यारी आहे. तिला डावलून दाखलीला मागत्यात आणि म्या ती पोर निमुटपणे घेऊ करायची वय. यासनी काय भाजीपाला वाटला काय? ही नगो ती द्या, दाखलीला काय तोरली पोरगी पण त्यांच्या घरात देणार नाही म्या. दिवसभराचं साचले पण आपल्या बहीण भावासमोर रिक्त करताना धोंडीबाचा ऊर भरून आलेला, भावनिक झालेला. पुष्पा भावाच्या पाठीवरून मायेने हात फिरवू लागली. शांत हो दादा, म्या सीतावहिनीला सांगतो उद्याला, आम्हाला ही सोयरीक न ग म्हणून. राजाभाऊ म्हणाला. वय सांगून टाक, म्हणजे पुण्यांदा नगो त्यांनी रुंजी घालत याया. आता निर्णय झाला आहे तर त्यांचा विषय परत काढायचा नाही म्हणजे नाही. पोरींना बी त्रास नको द्याया. आणि दादा, तू असा विचार करत न ग बसू. घरात सुटकी चेहरा मिरवून पोरासनी तरी आन ग्वाड लागल काय? जा जाऊन तोंड हात पाय धुवून घे, म्या बघती आज जाऊन दोघी जावा काय करतायत ते. वय वय जा, असं म्हणून त्याला उठवत हातपाय धुवायला पाठवते आणि किचनमध्ये जाते. रात्री सगळ्यांनी मस्त एकत्र बसून जेवण केलं. छान गोळीमिळीने गप्पा गोष्टी रंगल्याने प्रत्येकाच्या मनावरचं मळब दूर झालं होतं. धन्यवाद मित्रांनो. कशी वाटली स्टोरी? आवडली का? आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.